काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या सावेडी येथील प्रोफेसर चौक परिसरातील अहमदनगर जिल्हा वाचनालय संचलित मातोश्री यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक RG Kulkarni सभागृह लोकार्पण सोहळ्यानिमित्तानं आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार सोहळा पार पडला. नगर शहरामध्ये सुरक्षित वातावरण निर्माण झालं असल्यामुळं विस्तारीकरणाला चालना मिळाली आहे. सावेडी उपनगरामध्ये अहमदनगर जिल्हा वाचनालयाची दुसरी शाखा निर्माण व्हावी यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून सावेडी LIC colony इथं मोठा भूखंड उपलब्ध करून दिला, तर आमदार निधीमधून संरक्षण भिंतीचं काम पूर्ण केलंय. इथं भव्य दिव्य इमारत उभारली आहे. या माध्यमातून वाचक वर्ग निर्माण होऊन युवकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण होईल. या माध्यमातून चांगले विचार पुढे येऊन लेखक कवी घडले जातील. जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून समाजामध्ये वाचन संस्कृती रुजवण्याचं काम केलंय. प्राध्यापक शिरीष मोडक यांच्या माध्यमातून सुरू असलेलं जिल्हा वाचनालयाचं काम कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
तर या जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून नवीन वास्तू ही आपल्या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये, विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे, म्हणून त्यांनी नगरच्या विस्तारित भागामध्ये आज गंगा उद्यानच्या अगदी हाकेच्या अंतरावरती एक चांगली भव्यदिव्य दिमाखदार वास्तू ही खरं तर आज आपल्याला उभा राहिलेली पाहायला मिळते. पुढच्या पिढीकरता एक मोठी वास्तू त्यांनी निर्माण केली. मला खात्री आहे की या नवीन वास्तूतून निश्चित चांगली विचारधारा या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये निर्माण होईल. त्यातनं अनेक लेखक, अनेक कवी हे घडतील. आज या वास्तूमध्ये खरं तर निर्माण होत असताना या उद्घाटनाच्या कार्यक्रमाकरता अच्युतराव गोडबोले, जे महाराष्ट्राच्या नकाशावरती एक मोठे लेखक म्हणून नावारूपाला आहेत, त्यांनी देखील एक मोठं चांगलं व्याख्यान, मार्गदर्शन नगर जिल्ह्याच्या, विशेषतः नगर शहराच्या लोकांना करता केलेलं आहे.
वाचनालयाच्या सावेडी विभागातल्या ग्रंथालयाचं आज गोडबोले यांच्या हस्ते, अच्युत गोडबोलेंच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि अहमदनगर शहरामध्ये एक अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे. नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे. या वाचनालयाचा जास्तीत जास्त वाचकांनी लाभ घ्यावा, नवनवीन सभासदत्व घ्यावीत अशी मी सर्वांना आवाहन करतो.
यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक, सावेडी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी, राज्य शासन मराठी भाषा संवर्धन समितीचे सदस्य जयंत येलुलकर, प्रसन्न प्रभा मोडक, माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर, शिल्पा रसाळ, अभिजित कुलकर्णी, महेश देशमुख, अंजली देशमुख, राजू देशमुख, राहुल तांबोळी, मिलिंद कुलकर्णी, आरती पटवर्धन, सचिन जगताप यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.